वालागावचे उपसरपंच दिपक पवार यांनी आंबेडकरी समाजाच्या भावना दुखवल्या. आंबेडकरी समाजाची कारवाईची मागणी. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पच्चीस या रोजी स्वा गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लातूर दौऱ्यावर होते. या कार्यक्रमात वालाता रेणापूर जिल्हा लातूर या ठिकाणचे रहिवासी व माता रमाई आवास घरकुल योजना पंतप्रधान आवास योजनेचे लाभार्थी सिद्धराम बाबूराव मोरे यांची निवड करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. वालागावचे उपसरपंच दिपक पवार यांनी माता रमाई घरकुल आवास योजनेच्या नावावर फुलांचे स्टिकर लावून सोशल मीडियावर व्हायरल केले आहेत. त्यामुळे समस्त आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत.
अकरा ऑगस्ट अकरा ऑगस्ट रोजी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या पुतळ्याचं अनावरण सोहळा सोहळा होता. त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनावरण सोहळा झालेला होता. त्या ठिकाणी रमाई आवास योजना आणि पंतप्रधान पंतप्रधान आवास योजना या दोन्ही आवास लाभार्थ्यांना दोन्ही दोन्ही ह्याच्यात चाव्या दिलेल्या होत्या. जे ज्या ठिकाणी चाव्या दिलेल्या आहेत, रमाई आवास योजनेची चावी आणि पंतप्रधान आवास योजनेची चावी चावी देऊन त्यांचा सत्कार सोहळा केला होता. त्याच ठिकाणी अ, रेणापूर तालुक्यामध्ये वालागाव वालागावचे सरपंच दिलीप पवार, दीपक पवार त्यांनी रमाई आवास योजनेचे नाव कट करून त्या ठिकाणी त्याच्यावर स्टिकर लावून पंतप्रधान आवास योजनेच्या फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवर हे असं जे जेणेकरून दलित समाजाला, आंबेडकर चळवळीला त्यांच्या भावना दुखावल्या जात आहेत. असं अशा पोस्ट करताना त्यांना थोडीसुद्धा लाज वाटत नाही. कारण का आंबेडकर चळवळीचं नाव, माता रमाईचं नाव त्यांना दिसतंय का? जातीवादी असे बांडगुळांना त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. दीपक दीपक पवार यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिस कलेक्टर कलेक्टर अधिकाऱ्यांना पत्र दिलेले आहे. जय भीम, जय भीम आर्मी.